नमस्कार माझ्या यूट्यूबवरच्या मित्रांनो, सर्वांना नेहमीप्रमाणे तर आपल्याप्रमाणे आम्ही फिरत असतो. आज ब भ्रमती इकडे आहे भास्कर किल्ल्याला. आता हा जवळपास जो धोक्यामध्ये दिसतोय ना तो भास्कर किल्ला आहे. वरती जो फो हे माझे दोन तीन चार मित्र जे नेहमीप्रमाणे सोबत राहतात. ठीक आहे,
जय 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 जय.
आता आपल्याला तिकडून रस्ता आहे.
तिथून असं सरळ जायचं त्या साईडला, तिथं बारीवरतून गाडी लावायची, वरती जायचं.
ओके,
आपल्याला जायचं आहे त्या ढगांमध्ये.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही अशा डोंगराच्या ठिकाणी आले का? डोंगराच्या ठिकाणी ढगा टेकत्या तिथं, ढगा टेकत्या.
नाही नाही आलो आम्ही. ढग टेकतात तिथं आम्हाला ढग पाहिजे हो.
नमस्कार माझ्या यूट्यूबच्या पुन्हा एकदा मित्रांनो. आज रविवार निमित्त भ्रमती होते हरिहरला, पण काही झाली नाही. माझ्या जो मागचा किल्ला दिसतोय ना तो आहे bhaskargad. आता आम्ही इथं आलोय, त्यात मध्ये माझे तीन सहकारी नेहमीप्रमाणे जे असतात आमचे थ्री इडियट्स गँगवाले. बाकीचं आहे बघ, त्या रस्ता मी सर्व चुकून गेलो होतो, पुन्हा आता त्याच्या रस्ता मागं रिव्हर्स येतोय. बाकी थांबा, दोन तीन जण दाखवतो जे सोबत आहे. पहिला हा एक दाखवतो,
या साहेब तुम्ही बसा.
हा माझा एक मित्र आहे बिट्टू. बाकीचं चालतंय सर, खजिनदारपती याच्याकडे असतं, त्यामुळे मग काही विषय नाही आहे.
तरी पण भाऊ चिंगळा चिंगळ्या ओले.
ठीक आहे, नाही ते चिंगड्यावर केस केली
को
आमचा खजिनदार
म्हणे.
चिंगळ्यावर केस टाकले आम्ही आत्ताच.
माणूस हो तो नाना म्हटल्यावर सगळं आधारस्तंभ आहे ना भाऊ आपला.
तर मग दुसऱ्या मेंबरला भेटू.
आपला आदरस्तंभ.
दुसरा मेंबर आहे लोंढे, जयशंकर भाऊला.
जयशंकर.
हा आमचा जीजी, ह्याला आम्ही लोंढे म्हणतो. इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, पण काही कारणावास्तव
किंगमेकर अध्यक्ष म्हणून बोलतो, किंगमेकर
नका
माघार आहे.
बोलतोय.
ठीक आहे, हरकत नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
का नका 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 ते कारण नका.
आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक व्हिडिओत प्रत्येक व्हिडिओ स्वतःच पुढं पुढारकी करणारा आमचा एक मित्र.
ठिकाणी अरे पुढार पुढारकी करणार आहे का?
हा हा है तो ये है वो, ये है, इसकी तरफ घुमाओ कैमरा लो.
आणि बिना आणि हा बिना विनाकारण तो मध्ये बडबड करतो. आता त्या महाशय आणि त्या व्यक्तीला मी तुमची भेट घालतो, तो म्हणजे माहिती कोण? हे बघा हा तो.
This man, this man, चलो.
आणि आता हा तो बिट्ट्याचे. आता हा जो महाशय हा दरिद्र नेहमीप्रमाणे मध्ये मध्ये घाल राहतो, म्हणजे बोलतो.
अजून घुसायचं आहे का?
हा ठीक आहे, बाकी पुढच्या व्हिडिओत बोलू. जय महाराष्ट्र. दादा भास्करगड यायचंय, भास्करगडला.
ए बापरे, झोपला यो बाबा.
संप्या
हे काय कुछ दिले रे? नाही नाही, काय विषय नाही.
हा मग कुठून दादा
हा रस्ता इथं.
इकडून निघतील का?
हा, इथं नाही, या- या-
हा हा बरं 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 चालतं. धन्यवाद दादा. तो काय घेतो काय पैसे मागतात आहे, आता बघू विचार, काय प्रॉब्लेम आहे. हा हे काय दिलंय bhaskargad. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला अचानक पहिले माहीत नव्हतं या गोष्टी की हा bhaskargad, हा bhaskargad आहे आणि ही आपली शान आणि माझे मित्र. आता आम्ही साधारणतः दोन पाच किलोमीटर पुढे निघून गेलो होतो माझ्याकडे. आता पुढच्या रस्ता आम्हाला आता गावात लोकांना विचारून त्यांनी मदत केली. आता गाडी पार्किंग वगैरे करत आता आम्ही निघतोय भास्करगडकडे. बाकी पुढचा व्हिडिओ मी पाठवतो. एक मिनिट, स्टाफ आहे.
दगड बघा,
आपल्याला त्या त्या दगडावर पण जायचं.
बरं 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 नक्कीच नक्कीच.
त्या दगडावर चढायला इकडून असा रस्ता आहे.
आता निघू पुढच्या प्रवासाला.
जमलं रे, जमलं रे.
तर अखेर जवळपास एक वर्षानंतर कौशल्यासारखा हा ट्रॅक पूर्णपणे चारही बाजूने जंगल आणि त्यामध्ये आम्ही चार मित्र निघालोय पुढच्या प्रवासाला. बाकी तसं मी इथं खाली पायवाट वगैरे यांनी गेले, जेणेकरून आपलं कळलं की भास्करगडला वर जायचं कसं. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सरळ जायचे, त्यानंतर मग लेफ्ट साईडला टर्न मारून आपण भास्करगडच्या रस्त्याला लागू
एवढी चढाई फक्त पुरं फ्लॅट.
May be. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. एक तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी इथून. इथं खाली गाड्या पार्किंग केलेल्या आहे आम्ही. या प्रकारे निशाण केले आपल्याला भास्करगडकडे जाण्यासाठी, म्हणजे याचा अर्थ समजून घ्या. चलो, एवढं काही नाही आहे पण ठीक आहे. साधारणतः मला वाटतं एखादा तास आम्हाला लागेल, पण मग खूप छान वाटते. पुरं जंगल सफारी आम्ही करते आज. हा
एकदम गारवीगार.
गारवा खूप आहे आणि मी टक्कल केलं म्हटलं मला खूप गारवा लागू राहिला टकल्याला, बाकी काही नाही.
नाही रे, टकलू हनुमान.
आणि तुम्ही भास्करगडला आलात तर इथं पण मला वाटतं येण्यासारखं काही हे नाही आहे किंवा अवघडही देखील नाही आहे, पण मग हा पल्ला खूप मोठा आहे. तर बघा असे निशाण केलेले जेणेकरून आपल्याला शकते
आता काय नाही, जंगल एकदम
या प्रकारे
थंड.
तो व्लॉग काढतो वाटतं. हा पण धबधबा वाटतं का पाणी पावसाचं पाण्यात वाटतं. तसंच आपली उंच आपल्या डोंगराची हाईट वाटू म्हणजे वाढतीये, तसं बघायला खूप छान वाटते. इतकं सौंदर्यमय आहे मला वाटतं या जगातल्या काही सुख म्हणजे काय असतं हे सौंदर्य आहे. बघा,
हा इथे एक धबधबा आहे मध्ये, त्याला यायचा रस्ता तिकडून आहे आता खालून.
अरे वा. पहिल्या वरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, ज्या प्रकारे माझ्या सहकार्याने दाखवतो तुम्हाला. बघा हा धबधबा तिकडे साईडला आहे तो आणि हा व्ह्यू, हा पावसात आपल्याला बघता येणारा हा धबधबा इथं पण अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही डोंगरवाडीला ते पहिल्या साईडला कधी गर्दी करता, वाटेला गर्दी न करता इकडे गेली कधी बरोबर.
तर वरच्या भागास आम्ही आलेलो आहे, आपण बघू शकतोय. आम्ही इकडे बघतो खाली या धबधब्याकडे आलेलो आहे, पण रिलॅक्स. मी हे बघा, माझा मित्र तुम्हाला दा- दाखवलं ना सुद्धा धबधबा. हा तो धबधबा आहे जिथं माझा मित्र आहे आणि हा पूर्णपणे त्याचा व्ह्यू.
खाली उतरायचं आपल्याला.
या धबधब्याला काय म्हणता हे माहित नाही. अरे बापरे, सावकाश उतरा. हे बघ झालं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा हा व्ह्यू इतका सुंदर आहे.
पुढे उभा आहे ना आता, इकडे एक खाली धबधबा आहे.
नाही नाही नाही, तिथं ना चला लागेल तिथं.
टोपावं लागेल.
डोक्यावर लागेल.
हा.
असं स्पीकर असतं तर का दीपे स्पीकर असतं का असं? चला खाली.
हा. या समोरचा नजारा. समोर पेढी आहे एकदम.
हे करवंदे पाय करवंदे.
ये देखिए हम आ गए हमारी
मंजिल की ओर.
तुमचा रस्ता आहे ये सामने की पुढे जायचंय का?
अरे पाय रे,
थोडं व्हिडिओ काढायसाठी चला चलो.
चला थोडं पुढे. अरे वा, हा कोणता डोंगर आहे?
और ये आ गए हम स्वर्ग की पैदल.
यही तो देखना था, यही तो देखना था, यही तो देखना था, यही तो चाहिए था हमें.
ये यही तो चाहिए था तेरे दिल को. देखा देखा,
कहाँ पे गया है?
ये हम आ गए
वहाँ मेरे वो वहाँ बैठे मेरे महादेव.
महादेव महादेव
महादेव
बम
कसा है ना जरा
जय शंकर भयंकर.
इसके लिए तो आए थे वो.
भास्करगडच्या पायथ्याशी. ओ
त्याची नाही आपण वरती
वरती ठीक. करवंद झाड पाहिजे. अरे याला करवंदी किती आहे?
मोठे मोठे घे.
ठेवाय ते लोंढे वरती गुच्छ आहे तो.
हलवते नको हलवला लॉस.
नको नको, तुला काटे.
करवंदे यो
हो
अरे वा हिरा बेटे पाणी पाच बाबा. पाणी नको पिऊ लगेच पाणी नको पिऊ.
थोडं बाकी आहे, थोडं बाकी आहे.
पुढे बसू वाटलं असतं दहा पंधरा मिनिटं मग पाणी लगेच नको पाणी पिऊ काच घ्यायला
काहीच सोडलं नाही आपण, काहीही नाही.
काहीच नाही.
चला मित्रांनो, सरकार नाही तुम्हाला मी सरकार.
पाहिलं अर्धा केस तुम्ही
हे बघा वैतरणा डॅम समोर आहे आणि पळणीला जायचा रस्ता बी समोर आहे.
शिवाजी the boss टाकलू बॉस.
हा आपला bhaskargad.
ये देखिए
हम आ गए हैं अपने मंजिल की ओर. मम्मी, परत एकदा मी ट्रॅकिंग नाही करणार मम्मी.
ये क्या हुआ? करणार
हा व्ह्यू.
अफसोस है
का नाईक, हे आहे bhaskargad.
कसं आहे, कसं आहे?
सब घुमेंगे, घुमी घुमी.
या या या.
पाहिलं का तुम्ही डोंगर बिंगल पाहिलंय कुठं? ढगा बिगा देखता तिथं.
पुढे मजबूत नादार दिसतं harihar gad.
तुम्ही अशा डोंगराच्या ठिकाणी आले का? डोंगराच्या ठिकाणी.
चला चला.
हाले ऐसी जगह जहाँ गम भी ना हो, आंसू भी ना हो, बस प्यार प्यार है. दिल क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए, जाने जहाँ
आठवणी लॉस करा, आठवणी लॉस करा.
बाय. माझ्या मित्र मंडळ
जंक्शन मध्ये
यो ब्रो,
सांगा
चाकू करो ब्रो.
पण जात जाऊ मोठे मोठे डोंगर ब्रो. डोंगरातली दरी तीच खरी.
मदहोश किए जा मेरी ओर कोई खींचे तेरी ओर. जय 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 शिव शंकर.
लागे ना कंकर ये प्याला तेरे नाम का पिया.
ओ मर जाऊंगी.
जाऊंगी जो तूने मुझे थाम लिया, ओ सौरभ.
ए गाता रहे मेरा दिल.
गाता लय माझा दिल, तू माझी.
ओ मांझी रे, तेरे मेरे
तुझ्या पायाकडे आलं ना तेव्हाच तू घाबर बरं का भाऊ, तरी सांगतो.
हा हा भाई.
हसीना से यूं मुलाकात
नाही तर पुढे लावून चालतो.
फिर क्या हुआ.
भाई, कोणताच प्राणी झटक्यान अपघात नाही करत भाई.
हा.
जेव्हा आपण सोडल्याशिवाय.
राजा रे,
सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया,
राजा रे, मित्र राजा रे.
ओ
ओ छोड़ दो आंचल जमाना क्या कहेगा, छोड़ दो आंचल जमाना क्या, अरे बाबा बा, अरे बाबा बाबा,
चलो आगे चलो.
मेरे प्यारे बंदे
खाली आलो मेरी प्यारी बिंदु,
ए चला.
लोंढे, हे खाली आग
हो.
मेरी भोली रे बिंदु, ओ मेरी माधी रे बिंदु, मेरी सिंदूरी बिंदु, मेरी बिंदु रे बिंदु, मेरी प्रेम
आग चालू पाहिजे. झोपडी वाटत. हा, दिसते दिसते ना ते. त्या झाडांवर, हा, त्या झाडांची डायरेक्ट झोपडी वाटत नाही कोणातरी घर आहे.
चला मित्रा.
की नैया बीच भंवर में गुड़ गुड़ गोते खाए, झटपट पार लगा दे बिंदु पार लगा दे, अरे
देखा ना.
हाय रे जो जाना.
हाय सोचा हाय रे रख दी निशाने पे जा, हाय रे कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही, जानू मेरी जान मैं तेरे कुर्बान,
हे बाय. ए लोंढे इकडे, ए लोंढे इकडे. तो सीन पाहिलाय? तिच्यावरती एकच झाड आहे, त्याकडे तीन चार पोरं बसले काय वरती.
मेरी जान
कुठे
ते काय ते- ते दिसलं का ते? तो खाली असा पट्टा आहे, तिथे बाई एकच झाड आहे, त्याकडे पाच सहा पोरं आहे काय.
हा,
चल.
आना होता है
हा, हे हरिहर सारखं सीन आहे नाही का? सेम सेम बर कधी हरिहर असं सीन आहे काय.
सेम टू सेम काय
आता चढायचं आहे, तो पहिला टप्पा आहे ना.
असा.
और गले का हाल हुई, सुबह को जब हम नींद से जागे,
हा, काय आहे पण मला तुझं नाही नाही, दगड आहे तू.
आके जनाब ने पुकारा नहीं ए दे.
ए इकडे इकडे इकडे. हे खरे नजर आहे काय?
कोई अपना हम सफर होता हो.
हे दिल.
ये जवानी है दीवानी
इसको बोलते इसको बोलते
जन्नत जन्नत.
ओ रानी
महादेव महादेव.
महादेव.
पीछे मुड़ के चले
मोठा जंक्शन विषय ना आपला.
हम थे वो थी और समा रंगीन, समझ गए ना? जाते थे जापान पहुंच गए चीन, समझ गए ना?
ए अन्नय अन्नय अन्नय.
प्यार हो गया.
मध्ये काय आपण हे पाय समोरचे किल्ले बिल्ले काही दिसत नाही काय इकडे पाय तो हरिहर पाय कसा डायरेक्ट ढगांमध्ये गेला आता. एक नंबर डायरेक्ट अख्खा जंक्शन विषय आहे मोठा. आत्ताच पाऊस पडलाय, पाऊस आहे पुढं.
आपण तीन दोन तीन डोंगर पास करत आलोय. अरे पायऱ्या पाय वरती, आपण वरती जायचे. एक मिनिट टकलो, वो अपना ड्रीम है नहीं क्या? ये
हे काय डोंगरावरून कसे ढग पडले डायरेक्ट.
फोन खाली पडू.
ला आलेलो आहोत या भास्करगडचा नजारा वरतून आणि इकडून समोर दिसतोय हरिहर किल्ला. हा आहे हरिहर. आणि आम्ही इथं डायरेक्ट भैरववाडावरतून हरिहरचा नजारा पाहतोय माझे दोन मित्र. आणि इथून डायरेक्ट खाली आहे दरी, जी दिसते दरी तीच आहे खरी. हा आमचा एक अजून मित्र टकलोजी आप्पा लोंढे आणि हा मी. What's up?